नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत कोळंबी फ्राय. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायला पाहायचा आहे. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, हे पहा मी तुम्हाला आज कोळंबी फ्राय करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मोठी मोठी कोळंबी मी चांगली साफ करून त्यातला बघा काळा दोरा असतो तो पण काढून घेतलेला आहे इथे. आता आपण त्यासाठी मॅरिनेशन करूया. हे बघा, सर्वात प्रथम आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण हळद घालूया. इथे मी बघा कोकम आगळ घेतला एक चमचा. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही कोकम सुद्धा लावू शकता, पण मी तर सांगेन तुम्हाला लिंबू वगैरे न लावता तुम्ही कोकम आगळ किंवा कोकम लावू शकता. याला की खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा, इथे मी हिरवा मसाला घेतलेला आहे, आपण घरीच बनवलेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची असा हा मी हिरवा मसाला तयार करून ठेवला. तो आपण एक चमचा घ्यायचा आहे. हे बघा, लाल तिखट घालूया आपण. आपण मच्छीचा मसाला टाकूया त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये गरम मसाला घालून घेऊया पाव चमचा. हे बघा, मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कारण कोणाला तिखट आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं, मग त्याप्रमाणे मी तसे घातलेले आहेत. हे बघा, आता आपण हे सर्व ना असं हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे जेणेकरून आपले हे मसाले सर्व त्या कोलंबीला व्यवस्थित कोटिंग होतील, म्हणजे चांगले लागतील त्याला. हे बघा, आता हे पहा, सर्व मसाले मी व्यवस्थित लावलेले आहेत. आता आपण हे पंधरा मिनिटांसाठी मॅरिनेशन करत ठेवून देऊया बाजूला करून. हे पहा, पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण आता इथे हे बघा, कुरकुरीत फ्राय करण्यासाठी आपण इथे रवा घेतला एक चमचा, दोन चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलंय, थोडासा लाल मसाला घेतलाय आणि थोडीशी हळद घेतली आहे. असं मी ते सर्व करूनच ठेवलेलं आहे. हे बघा, हे पहा, गॅसवरती मी फ्राय पॅन ठेवलाय. आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. आपण ना शालो फ्राय करणार आहोत, डीप फ्राय करणार नाहीये. हे बघा, आता हे सर्व तेल आपण चारी बाजूने असं ओळून घेऊया. हे पहा, आपले चांगले मसाले लागलेले आहेत व्यवस्थित असे अगोदरच. आता आपण असा एक एक असा ह्याच्यामध्ये घोळून घेऊया. हे पहा, रवा आणि तांदळाचं पीठ याला लावून झालेलं आहे. आता आपण इथे आपलं तेल पण बघा व्यवस्थित तापलंय फ्राय पॅन मध्ये. आता आपण एक एक टाकून देऊया त्याच्यामध्ये.
हे पहा, कमी तेलामध्ये माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा आणि जर माझ्या या पद्धतीने तुम्ही असं केलात ना तर तुम्ही अशीच पद्धत वापरून तुम्ही ही कोलंबी फ्राय करणार आहात. मला मी खात्रीने तुम्हाला सांगते, खूप छान अशी टेस्टी होतात ही. हे बघा, झटपट होतात, याला वेळ लागत नाही. हे पहा, आपण लो टू मीडियम गॅसवरती ठेवणार आहोत. जास्त फास्ट गॅस करायचा नाही, कारण ते व्यवस्थित आतमध्ये मुरून व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे कुरकुरीत असे. तीन ते चार मिनिटं अशी ठेवायची, परत दुसऱ्या बाजूने अशी पलटून घ्यायची. बघा, आपण छोट्या चमच्याने वगैरे पलटून घ्यायची. बघा, पटापट आणि कमी तेलामध्ये ही आपली फ्राय होत आहे कोलंबी व्यवस्थित अशी, तेल जास्त पण लागत नाही आणि एकदम टेस्टी होणार. ही पहा, आपली कुरकुरीत अशी कोलंबी फ्राय झालेली आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती मस्त झाली आहे बघा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.